सातशे चौदा वजा पाचशे अठरा. चार एकक म्हणून एकच्या चार नोटा घ्यायचे.
Very good.
एक, दोन, तीन, चार.
Very good.
एक एक दशक म्हणून दहाच्या एक नोटा घ्यायचे.
दहाची एक नोट घ्यायची. Very good.
सात सात शत शतक म्हणून शंभरच्या सात नोटा घ्यायचे.
Very good. मोजून घे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
Very good. ठेव. शतकाच्या घराच्या तिथं वर ठेव आणि त्याच्यावर काहीतरी वजन ठेव. आता कर वजाबाकी. तर चार मधून, हा सांग.
आता चार चारमधून आठ जातात जातात नाही म्हणून जात नाही म्हणून दश दशकाकडून एक दहाची नोट घे घेतली.
जात नाहीत. दशकाकडून एक नोट घेतली. किती झाले मोज.
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
हा, मग आता आठ रुपये द्यायला आहेत का चौदा मधून? सुट्टे आहेत का तुझ्याकडे?
नाही.
मग काय करणार तू?
वे वेदांकडून
दहा रुपये सुट्टे करणार. कर बरं.
नऊ.
सुट
हे घे आयुष, तुझे
हा, मग दहा आणि तुझ्या जवळचे चार किती झाले मोजून?
एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
हम्म रानूजीकडे दे. आता खाली किती राहिले तुझ्याकडे मोज, दाखव मला.
सहा.
सहा. मग ठेव सहा तिथे. सहा लिही आणि सहा ठेव, सहावर सहा ठेव. हम्म आता तिथे एकही नोट नाही ना शिल्लक, म्हणजे तिथं काहीच नाही. मग काय करणार तू? शतकाकडून शंभर रुपये घेणार.
शतकाकडून शंभर रुपये घेणार.
आता तुझ्याकडे शंभर मधून एक द्यायला आहे का तुझ्याकडे सुट्टे?
नाही.
मग का कुणाकडून सुट्टे घेतो तू आता?
रितेशकडून घेणार.
शंभर रुपये सुट्टे मोजून घे, शंभर रुपये.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हम्म दहा मधून किती कितीची नोट द्यायची आता?
एक.
दे मग रानूजीकडे. आता किती शिल्लक राहिल्यात मोज नोटा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
हम्म नऊ ठेव तिथे. नऊ लिहा आणि नऊ ठेव. नऊ नोटा ठेव. हम्म.
सात.
आता नोटा मोज, किती राहिल्या शिल्लक. नोटा मोजून घे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
दोन, सहा. आता सहा मधून पाच जातात का? पाच शतक जातील की नाही?
हो.
मग त्यातून दे बरं पाच नोटा काढून रानोजीला.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हम्म दे. खाली किती नोट राहिली आता?
एक.
मग एक लिहा आणि त्याच्यावर ठेव. मग किती झाले मोजा बरं आता. नोटा किती झाले, किती रुपये झाले सगळे राहिले शिल्लक, मोज बरं आता किती झाले.
शंभर, एकशे नव्वद, सहा, एकशे शहाण्णव.
हा, मग किती झाले? हा, दाखव, मोजून दाखव बरं. शंभर शंभर घे आधी हातात. मग मग नव्वद, नव्वद आणि वरचे सहा रुपये.
शंभर, नव्वद
उत्तर किती आलं? एकशे रुपये.
शहाण्णव.
ही आहे हातच्याची वजाबाकी. काय आहे? हातच्याची वजाबाकी.
वजाबाकी.
समजलं का सगळ्यांना? समजलं? मोठ्याने बोला, समजलं का?